अमरावती प्रादेशिक परिवहन कार्यालयातील काही अधिकाऱ्यांनी कामात गैरप्रकार केल्याच्या आरोपावरून त्यांना निलंबित केल्यानंतर कार्यालयातील पूर्ण कामकाज खोळंबले आहेत. वाहन हस्तांतरित करतेवेळी अनेक वेळा ऑनलाईन पोर्टल बंद पडल्याने लांब अंतरावर असलेल्या नागरिकांना रिकाम्या हातीच घरी परतावं लागत आहेत. याकरिता अनेक समस्या घेऊन अमरावती फोर व्हिलर ऑटो डील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती स्पष्ट केली. प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये महिलांकरिता शौचालय व हिरकणी कक्ष उपलब्ध करून द्यावा, रेंट अग्रीमेंटवर भाड्याने राहणाऱ्या नागरिकांच्या नावे अमरावती आरटीओ कार्यालयातच वाहन हस्तांतरित करण्यात यावे, कार्यालयात बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा सुरू करण्यात यावे, अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आली. पत्रकार परिषदेला मनोज बुब, असलम खान, निशांत तायडे, नितीन वानखडे, फिरोज खान यावेळी उपस्थित होते.
या अमरावती प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे आपल्याला माहित आहे की अमरावतीचं विभागीय कार्यालय आहे, पण अमरावती जिल्ह्याचा सर्व नवीन आणि सेकंड हँड गाड्यांचं रजिस्ट्रेशन असो की त्या संबंधित सर्व कागदपत्री पूर्तता असो, ही परिवहन कार्यालय करते. पण संबंधित मागील सहा महिन्यापासून आम्ही जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झाले की हा व्यापार करतोय. पण या मागील सहा महिन्यापासून वर्षभरापासून जवळजवळ प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये वेगवेगळे नियम लावून सामान्य जनतेला कसा त्रास देता येईल, सामान्य लोकांना तिथे दिवसभर कसं तात्काळ ठेवता येईल आणि कुठलाही गव्हर्नमेंटचा जी आर नसताना वेगवेगळे तिथे नियम स्वतःच लावून आपली मनमानी प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे सर्व अधिकारी करत आहे. त्या संदर्भातली आजची पत्रकार परिषद आहे. आजच्या आपल्याला सांगायचं
आता वळूया पुढील बातमीकडे.